किती कंटाळा आलाय, एवढं सगळं काम पडलंय मरणा मातीचं, कसं करायचं मी एकटीने? तर गावाकडे एक तर कोणी भेटत पण नाही कामाला. आयडिया. हॅलो,
का वहिनी लय गडबडीत बोलवलं?
अहो अं, काय झालं माहितीये का, अं, हा हात माझा खूप जास्त दुखतोय आज सकाळपासून.
हा. हम्म.
आणि काय झालं, लय काम पडलेत आणि तुम्हाला तर चांगलं माहितीये तुमच्याशिवाय मी गावात अं, कोणालाच ओळखत नाही.
हम्म. नाही नाही
तर अं, तेवढंच म्हणलं तुम्ही थोडं काम करून देता का माझं?
करतो ना. काय ते कुठं जायचंय का?
नाही जायचं नाही, घरातलं थोडं काम होतं, ते किचनचं टॉयलेट बाथरूमचं थोडं काम करून देत.
मग किचनचं टॉयलेट बाथरूमचं नाही करतो ना मी, कुठं नाही म्हणलो, करतो ना.
काय नाही होणार का तुम? हा करता ना?
हा
आ, ठीक आहे, आतमध्येच आहे ब्रश, ते तिथंच ठेवलेलं आहे.
आहे का?
हा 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 हम्म.
काय तुमच्यासाठी करतो तेवढं. हा तिथंच आहे ना?
हा आतमध्येच आहे.
हा
एक काम तर झालं.
वहिनी काहीच गडबडीत फोन केला.
अरे भाऊजी तुम्ही आले होय धावत पळत, काही कामात तर नव्हते ना?
हा हा काय मग अरे बरंच खेळ चालू होतं, दिलं सोडून तुमचा फोन आल्या आल्या म्हणलं चला वहिनीच फोन आलाय.
हा अगं बाई. आहा, भारी आहे.
हा सांगा काय
अहो अं, काहीच नाही, तुम्हाला तर चांगलं माहित आहे मी गावात तुमच्याशिवाय कोणाला ओळखत नाही आणि बाकीचे लोक तर काही कामाचे नाहीत माहित आहे ना.
काय? हा <laughs> ते बाकीचं काय?
तुम्ही एकतर माझ्या किती काम ऐकता, सगळं काम करता, माझ्यासाठी लोकांसोबत भांडणं करता.
हा
हा तर मग अ, भांडणं नाही करायचे.
काय करायचं म्हण ना.
अं, आज थोडस ना ते माझं काय झालं, पाय थोडं दुखतोय आज, अं, त्याच्यामुळे मला काही कामच करता येईना, थोडं डोकं असं जाम झालंय.
हा हा हा
थोडस फक्त ना तेवढं हॉलमध्ये थोडं जाळ्या वगैरे लागल्या, तेवढं थोडं ज- असं काम नाही होणार का?
काय जा नाही ते तुम्ही खरं सोडून आलोय बरं.
हा मी तेच तेच
अं, झाडू आहे ना?
आतमध्येच आहे. हा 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 हा.
हा जाऊ मग लगेच. हा स्वच्छ एकदम.
दोघांना लावलं कामाला. अभी आती है तिसरे की बारी.
काय आलं काय आलं?
हा अ, अ, काय सांगायचं तुम्हाला?
गाडी बिघडली काय?
नाही
बरं झालं, नाही तर आता ते फिटरचा आहे ना कार्यक्रमच केला असता मग.
हा नाही नाही कार्यक्रम नाही करायचा.
मग
अहो काय होतंय माहितीये का, तुम्ही बघा ना, हे बघा किती घाण आहे, वर घाण खाली घाण, असं पटत का? तुम्ही येऊन बसता, एवढे पांढरे शुभ्र कपडे घालता आणि ह्याच्यावर फरशीवर येऊन बसल्यावर तुमचेच कपडे खराब व्हायचे ना. मी हा विचार करत होते, म्हणला थोडं पुसून घ्यावा, पण मी झाडू घेऊन वर पुसायला लागले, तेवढ्यात काय नुसतं डोकं चक्कर खातंय माझं, नुसतं गोल बिंगायला लागले. काय सांग.
डोकं दुखत आहे?
हा हा असं गोल भिंगतंय.
डोकं दुखत
तर तुम्हाला तर चांगलं माहित आहे, मी तुम्हाला ह्याच्यामुळे बोलवलं. मला सांगा, गावात मी कोणाला ओळखते का तुमच्याशिवाय?
हे अजिबात नाही, आपल्याशिवाय विषय काय
हा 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 तेच. अं, मग म्हटलं कसं आहे, तुम्हीच एकुलते एक माणूस आहे ज्यां- जे माझं काम ऐकतात. मग तुम्ही काम करताना एवढं फक्त पुसून घ्यायचंय, जाळ्या काढायच्या थोड्या. काही नाही ना, होईल ना?
पुसायचं जाळ्या काढायच्या नाही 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 होईल कारण तुमच्या जेव्हा करता आज पण उद्या पण काय पण त्याचं काय
हा नाही होणार का? जाऊ दे मग, काय नाही, होईल ना काय पण. हा चा हे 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 पाणी इथं ठेवलेलं मी घेऊन चालते सगळं.
विष येत नाही.
हा ना चालते, मी गावातून जाऊन आले, माझं थोडं काम आहे, तेवढं करून घ्या. हा
ये लवकर, तुम्हाला येऊस तर सगळा खाकाना करून टाकी.
का काका ना काकांना नाही, साफसफाई करायची.
म्हणजे अहो खाकाना खाली घेतो, झाडून घेतो, पुसून घेतो, आहे की नाही?
हा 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 बरोबर आहे, चालत.
पण लवकर येतो ना?
हा लवकर येईल मी. हा अं, आलो ना एक तासात येईल मी, तोपर्यंत तुम्ही करा, तर तुमचं काम होईपर्यंत आलेच.
किती वेळात?
हा चालतंय, घ्या करून लवकर.
काय बाई आता कसं झालं, घरी कधी फरशी पुसली नाही, अवघड झालं रे. ब बया का येते कोणाला माहिती. येऊस तर झाला पाहिजे कार्यक्रम. हा
वा हरी भाऊ एकदम जबरदस्त स्वच्छता केलेली आहे आता, काय विशेष नाही. मॅडम खुश झालं बरं.
हे आज कामच झालं आपलं, विषय नाही.
अरे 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 तू कधी आला मॅडम?
तू काय करतो आतमध्ये ती सांग मला आतभर.
तू इथं काय करतो?
मी तर काय नाही बसलोय
बसला. <laughs> मी पण आतमध्ये बसलो होतो.
आतमध्ये. खरं
हा काय खरं सांग, खरं सांग, ओली फरची काय?
काय काय खरं सांग? ओली फरशी काय काय ते ओली फरशी.
हा काय केलं? खरं सांग, खरं सांग काय केलं? खरं सांग,
आता तू काय केलं आतमध्ये मला सांग.
खरं सांग. काय मी ते बेड जाळी साफ करीत होतो.
मी बाहेर फरशी पुशीत,
हा
बायाने लावलेलं दिसते कामाला आपल्याला.
आपलं दोघालाच कामाला लावलं गाड्या. हा आहे
बाया निघून गेली.
अहो वहिनी, अहो वहिनी, झालं बरं का पुसून?
का नाही?
अरे तू काय करतो आतमध्ये?
मी आपलं ते संडास धुतो तुम्ही.
तू काय करतो? काय काय
बाया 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 बाया,
हा
अरे हे तर कांडच झालं रे भाऊ मोठ.
हा आहे ना
अरे अक्कल आहे का कायले तुला? काही संडास साफ करायला लागला तू.
संडास आम्ही बाय कसं बसलो?
अरे येडे हो, आतली गोष्ट धुण्यातच मजा आहे, तुम्हाला नाही कळायची.
अरे बावळटा तुला काय नाही तर हे चेंद
संडास नाही पण
अरे येडे झाले येडे, त्या बायाने तिघांना कामाला लावलं आणि बाया गेली निघून.
कुठे गेली कुठे गेली?
चला. कुठं गेली? अरे गेली ती कुठं का जायना.
चला मग आपण तरी कशाला बसलो इथं?
चला चला.
चला उठा. लई शिडी आहेत आपण पण.
बिगर आकलीच्या प्राणी रे येऊ.
वाशी तू घरी.
मला वाज देते बा.